सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीची सध्या रणधुमाळी चालू आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 16 मधून अनुसूचित जाती महिला गटामधून सौ निवेदिता विकास वाघमारे हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. ताई, तुम्ही कोणता विचार घेऊन ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही लढवत आहेत?
नमस्कार, मी सौ निवेदिता विकास वाघमारे. मी प्रभाग क्रमांक 16 अनुसूचित जाती या गटामधून मी निवडणूक लढवण्यासाठी उभी आहे. शिट्टी हे माझं चिन्ह आहे. या भागांमधील म्हणजे महिलांचं जास्त करून मी महिलांवरती भर देत आहे. महिलांचे सबलीकरण झाले पाहिजे, त्यांना चांगले आरोग्य लाभावेत, त्यांच्या काय काय समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी मला उभं राहायचं आहे आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहे. तरी माझे हे पांढऱ्या यादीतील अनुक्रमांक 11 सौ निवेदिता विकास वाघमारे चिन्ह शिट्टी हे बटन दाबून मला तुम्ही प्रचंड मतांनी बहुमताने विजयी करा.
ताई, तुमचं प्रभागातील पुढील विजन काय आहे?
क्षेत्रातील महिला असेल त्यांच्या आरोग्याचे प्रश्न मी सोडवण्याचा सतत प्रयत्न करत राहील. त्यांना म्हणजे मोफत दवाखाने वगैरे चालू केले जाईल, ते हे प्रश्न सोडवले जातील. आणि
प्रभागातील आता मूळ समस्या कोणती आहेत?
प्रभागातील मूल समस्या म्हणजे गुन्हेगारी क्षेत्र वाढत आहे. त्या क्षेत्रावरती एक नियंत्रण राखले जाईल.
ताई, प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
मी आव्हान हे करू इच्छिते की मला प्रचंड बहुमताने तुम्ही विजयी करा, शिट्टी या चिन्हाचे समोरील बटन दाबून. म्हणजे या भागातील सर्व महिला म्हणजे या भागातील ज्या वस्ती पातळीवर महिला असतील, इतर महिला असतील, त्यांना एक त्यांच्यासाठी विविध योजना मी रोजगार त्यांना मिळवून देण्याचा सतत प्रयत्न करत राहील. तसंच मुलांसाठी की ज्या महिला दिवसभर कामासाठी जातील, ज्या कष्टकरी महिला असतील की त्यांची लहान बालके अशी फिरत राहतात की त्यांच्यासाठी एक कमी माफक दरात मी पाळणाघरातील सोयी करून ती बालके त्यांची म्हणजे सुरक्षित त्या पाळणाघरामध्ये राहतील अशी मी व्यवस्था करेल. आणि घरगुती व्यवसाय की महिलांना उपलब्ध करून देईल की त्या स्वतः त्यांचे व्यवसाय चालू करून त्यांच्या पायावरती सक्षम रीतीने उभ्या राहतील. या करून म्हणून ह्या सगळ्या अपेक्षा ह्या विचार मी घेऊन मी या निवडणुकीमध्ये उभी राहत आहे. अपक्ष उमेदवार म्हणून मला प्रचंड बहुमतांनी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा. या प्रभागातील विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असे मी सर्व नागरिकांना आश्वासन देते.